नगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय आमदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब, ज्येष्ठ नेतृत्व आदरणीय पाटील साहेब, सर्वांना अभिवादन करून साहेब या ठिकाणी स्थानापन्न होतील. मी सन्माननीय.
आज आपण सर्वजण या तालुक्याचे, जिल्ह्याचे नेते आणि या भागाचे लोकप्रिय आमदार स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी जमलेलो आहोत. उपस्थित आपले ज्येष्ठ नेते माननीय सुभाष पाटील साहेब, नगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार संग्राम भैया जगताप, डॉक्टर सुजय विखे पाटील, श्री अक्षय कर्डिले, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीपजी भानसिंग, अनिलजी मोहिते, विनायकराव देशमुख, मोठी यादी आहे. सर्व व्यासपीठावर जमलेले मान्यवर आणि समोर बसलेले सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, तर मी शिवाजीरावांच्या संबंधामध्ये त्यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी सुद्धा बोललो, दसऱ्या विधीच्या वेळी सुद्धा बोललो. ज्या डॉक्टर सुजयने भावना व्यक्त केल्या त्याच आपल्या सगळ्यांच्या भावना आहेत. शिवाजीरावांची माझी मैत्री फार जुनी आहे, म्हणजे पंचवीस तीस वर्षाची मैत्री, म्हणजे जिल्हा परिषदेला ते पहिल्यांदा उभे राहिले. पोपटराव पवार उभे करायचे की शिवाजीराव उभे करायचे. विधानसभेला मला वाटतं आदरणीय खासदार साहेबांनी अतिशय सामान्य कार्यकर्ते शिवाजीराव होते तेव्हा त्यांना बोलून घेतलं. तेव्हा नंदकुमार झावरे साक्षीदार आहे आणि पहिली निवडणूक शिवाजीरावची झाली. त्यांचे जे पुतणे होते ते वारले, ते हॉटेलचं नाव काय घेतलं, काय नाव दत्ता मला वाटतं दत्ता हा सगळ्यात त्यांचा आवडता, त्यांचा मला वाटतं पुतणा होता. आणि मग त्या बिचाराला लवकर त्याचं निधन झालं. परंतु दत्ता आला, मग ते काही खासदार साहेब म्हटले कशी मदत करायची, काय करायची, निवडणूक पार पाडली, शिवाजीराव आमदार झाले. आता अपक्ष निवडून आल्यामुळे पाठिंबा कोणाला द्यायचा? आणि मग तो सगळा प्रवास राजकीय शिवाजीरावांचा सुरू झाला. आणि प्रत्येक वळणावर मी शिवाजीरावांच्या या सगळ्या निवडणुकीचा मी साक्षीदार आहे. कधी शिवाजीरावांचं मला पटलं, कधी पटलं नाही, पण मैत्री कधी आमची तुटली नाही. मग सुजय म्हटल्याप्रमाणे अंधारात एक आणि उजेडात एक, दिवसा एक, असं कधी काय आपण केलं नाही. पण माझ्यापेक्षा जास्त मैत्री सुजयची त्यांच्याबरोबर होती, हे मला या ठिकाणी मान्य केलं पाहिजे. दोघांचं काय जमायचं, परंतु एक जिव्हाळ्याचं नातं निर्माण झालं. शिवाजीराव मी किती वेळा आम्ही बरोबर प्रवास करायचो, बोलायचो, आणि त्यामुळे एक व्यक्तिगत कुटुंबातली एक हानी शिवाजी शिवाजीरावांच्या जाण्यामुळे झालेली आहे. कारण एक दिलखुलास मैत्री होती. शिवाजीरावांचा डाव पेचायला पक्के होते. कधी कोणाला कोणता डाव टाकायचा हे शिवाजीराव मी शिकलो पाहिजे. कारण ते पैलवान होते, पूर्वी तालमी केलेले आहेत, तेव्हा धोबी पछाड कसं करेल हे त्यांच्याकडून शिकलो पाहिजे. मला वाटतं हे सगळे डाव त्यांनी अक्षयला शिकवले असते पाहिजे असं माझं मत. कधी कधी गुरु आपल्या शेवटचा डाव राखून ठेवतो, परंतु आपल्या संपूर्ण प्रवासामध्ये त्यांनी माणसं कमावली, कुटुंबाकडे फार लक्ष दिलं नाही. सगळे सातागाडी बाहेर काढायची आणि पायाला भिंगरी लावल्यासारखं याच्या मौतीला जा, त्याच्या दाव्याला जा, त्याच्या घरगुती कार्यक्रमाला जा, बारशाला जा. ती मला म्हणायच्या, पाटील साहेब माझ्याकडे कुठली संस्था नाही आहे, हा जो लोकांचा जो प्रपंच आहे त्याच माझ्या संस्था आहे, आणि मग मी प्रत्येकाच्या घरी जायचा मी त्या ठिकाणी प्रयत्न करतो. तुम्ही सगळी मंडळी जी बसलेली आहे समोर, शिवाजीराव म्हणायचे हीच माझा परिवार आहे, अशा प्रकारच्या भूमिकेतून शिवाजीराव होते. कधी पाहिलं नाही त्यांनी. मी अनेक वेळा म्हणत, शिवाजीराव विश्रांती घ्या, काय चाललंय तुमचं, ऑपरेशन होण्याच्या अगोदर.
म्हणजे एक लोकाभिमुख, लोकांशी समरस झालेला कार्यकर्ता होता. अनेक आठवणी आहेत, परंतु मी आता सांगून आपला वेळ घेणार नाही. ऑपरेशन नंतर डॉक्टर भोजराजने ऑपरेशन केलं मुंबईला. त्या डॉक्टरने सांगितलं विश्रांती घ्या. आता विश्रांती घेणं हे शिवाजीरावच्या धर्मामध्ये नव्हतं. त्यांना माणसं दिसले नाही की ते अस्वस्थ व्हायचे. मी त्यांना सांगायचो, डॉक्टर सुजय न्यूरो सर्जन आहे, त्यांना सांगायचं, मी सांगायचो, अरे बाबा विश्रांती घ्या, मी आता बरं वाटतं. त्याच्यानंतर त्यांना त्रास व्हायला लागला. अनेक वेळा मुंबईला येताना मी माझ्या विमानात त्यांना घेऊन आलो. एवढ्या सहा सात तासाचा प्रवास त्यांना शक्य, मी त्यांना नेहमी सांगायचो, शिवाजीराव मुंबईला जायचं, ते नगरहून शिर्डीला यायचे, मी त्यांना माझ्या विमानात घेऊन जायचो. शेवटी त्यांचं ऑपरेशन झालं, त्यांना बरं वाटलं. आदल्या दिवशी आम्ही बरोबर जेवलो लोणीला. परंतु नियतीला काही गोष्टी मान्य नसतात. दुर्दैवाने शिवाजीराव दुसऱ्या दिवशी हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि ते आपल्याला सोडून गेले. आता आपली जबाबदारी वाढली आहे. जसं डॉक्टर सुजय म्हटले बरोबर, ही आता शेवटची श्रद्धांजली सभा आहे. आता दुःखाच्या विरहामध्ये राहून आपण आता त्यातून बाहेर पडून आपल्या कर्तव्याला, आपण कामाला सुरुवात केली पाहिजे. जे शिवाजीराव अभिप्रेत होतं ते काम तुम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना करायचं आहे. उद्याच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता जाहीर झालेल्या आहेत. त्या निवडणुकीला सामोरे जाताना या राहुरी नगरपालिकेवर भगवा आपल्याला फडकवायचा आहे, हा निर्धार तुम्हाला सर्वांना करायचा. पुढच्या दहा बारा दिवसात जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर होणार आहेत, पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होणार आहेत. एक काळ असा होता की आपल्या राहुरी तालुक्यातून सर्व पाचीच्या पाची जागा आपण निवडून दिलेले आहे. आणि आता तर मोठी जबाबदारी आपल्याला अर्पित आहे. मी शिवाजीराव कर्डिले आहे या भूमिकेतून प्रत्येकाला या निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे. आम्हाला कोणी फोन केला नाही, आम्हाला कोणी बोललं नाही, याची काही आवश्यकता नाही. शिवाजीराव असते तर रुसवा मी समजू शकलो असतो लोकांना की आम्हाला आमदारांनी फोन केला नाही, आम्हाला शिवाजीराव बोलले नाही.
पण आता हे तुमचा रुसवा काढायला शिवाजीराव नाही, तुमचा रुसवा काढायला अक्षय नाही, आता रुसायचंच नाही आणि एका जिद्दीनं स्वतःला झोकून या सगळ्या निवडणुका जिंकायच्या हे शिवाजीरावांना आपल्याला श्रद्धांजली अर्पण करायची. आपल्या सरकारनं तर पुष्कळ मोठी कामं केलेली आहेत. मला वाटतं मी आता आकडेवारी पाहत होतो, त्या झाड नुकसानीच्या पुराच्या पावसामुळे आपल्या तालुक्याला जवळजवळ पन्नास हजार सातशे चोवीस शेतकऱ्याच्या खात्यामध्ये चोपन्न कोटी रुपये जमा झाले. आले का नाही पैसे? आले ना पैसे? आले आले म्हणा, आम्ही काय काढून घेणार नाही ना. आज हे महायुती सरकारची निर्णय क्षमता आहे. त्यावेळी सुद्धा शिवाजीराव माझ्या मागे सारखे लागायचे, पंचनामे झाले, पंचनामे करून घे, आमचा तालुका वंचित राहणार नाही. म्हणजे शिवाजीराव दमदार होईल, सगळं होईल. तर तुमच्या तालुक्या आपल्या तालुक्याच्या शेतकऱ्यांना, तुम्हाला सगळ्यांना मदतीपासून ते आमचा तालुका वंचित राहणार नाही, राहुरीचा शेतकरी वंचित राहणार नाही. मी पालकमंत्री म्हणून सारखा माझ्याकडे त्यांचा रेटा असायचा. ते आमदार होते मग त्या काळामध्ये, महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये, तर मी मंत्री होतो, मी आमदार होतो, नंतर मी परत मंत्री झालो. नंतर अडीच वर्षाच्या काळामध्ये एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले, तरी शिवाजीराव आमदार मला वाटतं नव्हते, तरी मी ह्या सगळ्या तालुक्याचे अधिकार मी सगळे शिवाजीरावला देऊन टाकले होते. तहसीलदारला सूचना दिल्या होत्या मी, जे शिवाजीराव सांगेल ते करा. ते आमदार आमदार वेगळे, पण माझ्या दृष्टीने आमदार शिवाजीराव म्हणून त्यांचं ऐकायचं. सगळ्या शासकीय यंत्रणेला माझ्या सूचना होत्या. शिवाजीराव मला नेहमी सांगायचे, साहेब तुम्ही पालकमंत्री नाही, मीच पालकमंत्री आता मीच पाहतो काय काय करायचं. हे एक विश्वासाचं नातं असतं, परस्पराबद्दल एक भूमिका असते, वर्षानुवर्षाच्या एकत्र कामातून तयार झालेली, आणि तो विश्वास आपल्याला तोडायचा नाही. आणि म्हणून ज्या ज्या योजना सरकारच्या आहेत, आपण केव्हा तरी नंतरच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत आपण चर्चा करू. राहुरी शहराची बैठक होईल, तालुक्याची होईल. पण आपले मध्ये चलबिचल करू नका. आपली एक संघ ताकद जी आहे, जी महायुतीची ताकद एक संघ जी आहे, ती उद्या या तालुक्याच्या यशामध्ये मग ते नगरपालिका असेल, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या निवडणुका असतील, आपण एकीच्या ताकदीवर आपण निवड जिंकल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही हा निर्धार तुम्ही कार्यकर्त्यांनी करायचा आणि सगळ्यांनी मिळून आज हा संकल्पच हा संकल्पच करायचा की आम्ही शंभर टक्के ताकद आमची आम्ही अक्षयच्या पाठीमागे उभी करू, ही भूमिका आपण प्रत्येकाने आपण घेतली पाहिजे. तरुण आहे अजून, त्याला बरं शिकायचं आहे, चुका होतील काही त्याच्याकडून काही राहील, पण त्याला बरंच शिवाजीरावनी त्यांना स्वतःच एवढी हौस होती कामाची, पण नंतर अक्षयनी युवा मोर्चाच्या माध्यमातून थोडं कामाला सुरुवात केली, चांगलं संघटन उभं करण्याचा प्रयत्न केला. पण आज आपल्याला शिवाजीरावला श्रद्धांजली अर्पण करताना हा निश्चय केला पाहिजे की हा तालुका हा शंभर टक्के शतप्रतिशत महायुतीच्या मागे उभा आहे आणि तो आमच्या अक्षय दादा पाठीमागे उभा आहे, हा संकल्प तुम्हाला करायचा. अधिक बोलत नाही, डॉक्टर सुजयनी या निमित्तानं आपल्याला पुष्कळ सांगितलंय. तर बांबोरी चारीच्या बाबतीमध्ये आता शिवाजीरावांचा आग्रह होता, आमचं भूमिपूजन करायचं, कामाचा शुभारंभ करायचा ठरला होता, त्याला पंधरा कोटी रुपये दिले. तुमच्या मुळा धरणाची उंची आम्ही आता वाढवतोय आणि मुळा धरणातून सगळा गाळ काढून दोन टी एम सी पाणी अतिरिक्त निर्माण करतोय, त्या कामाला आम्ही सुरुवात करतोय. तुमचा मानोरी केटीवेल आता त्याचं रूपांतर बॅरेजमध्ये करायचा मी निर्णय घेतला, त्याच्यामुळं पाणी अधिक सामर्थ्याने राहून आणखीन तुमचा कोणता केटीवेल बॅरेजमध्ये रूपांतर करायचं सांगा, डॉक्टर सुजयशी बोला, मी तो करून द्यायला तयार. आम्ही आता जे नदीजोड प्रकल्पातलं जे पाणी आम्ही पंचावन्न टी एम सी घेतोय गोदावरी खोऱ्यामध्ये, मी मंत्री झाल्यानंतर परत फेर सर्वे केला आणि आता गोदावरीच्या पंचावन्न टी एम सी पाणी जे गोदावरी जाणार आहे त्याबरोबर पंधरा टी एम सी भंडारदऱ्यामध्ये आणि अतिरिक्त पंधरा टी एम सी पाणी मुळा धरणामध्ये आपण आणण्याच्यामध्ये आता आपण प्रयत्न काल आपण सर्वे सुरू केलेला आहे. पुढच्या पंचवीस तीस पन्नास वर्ष या मुळ्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आमच्या शेतकरी बांधवांना, आमच्या शहरात राहणाऱ्या लोकांना, खेड्यात राहणाऱ्या लोकांना कधी पाणी कमी पडणार नाही. रोज आपल्यावरती टाकरी जनावर आहे, कायद्याची पाणी सोडावं लागेल, तुम्ही काही चिंता करू नका. मी मंत्री असेपर्यंत पाण्याचं नियोजन इतकं आपण उत्तम करू, कधी आपल्याला पाणी खाली सोडावं लागणार नाही, हे तुम्हाला मी अतिशय विश्वास या निमित्तानं देऊ शकतो. फक्त एका बाजूला आम्ही ज्यावेळी भूमिका घेतो, आम्ही एका वेळी, कारण शेवटी थाई बांध आपलेच आहे, पण पाण्याचं नियोजन होतं. यावर्षी पाण्याचं नियोजन आपण उन्हाळ्यात इतकं चांगलं केलं की भं जायकवाडीमध्ये पहिल्यांदाच काही वर्षांमध्ये तीस टक्के पाणी जायकवाडीमध्ये शिल्लक होतं, की नेहमी उन्हाळ्यामध्ये उन्हाळं राहायचं पाणी, उन्हाळा झालं की वरून पाणी सोडा म्हणून मागणी व्हायची.
अनेक या सगळ्या प्रकारात प्रयत्नामध्ये आम्ही पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटला पाहिजे, शेतीचा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे, कारण आपला राहुरी तालुका हा शंभर टक्के बागायत असणारा तालुका, जर काही वरचा भाग जर सोडला. आता तो तांबेरे, निंबेरे, तुळापूर, कानडगाव, चिंचवेल सगळे गाव आता पाण्याखाली आले, निळवंड्याचे का नाही आले? अरे पाणी आलं का नाही? लोकांना इतकं पाणी दिलं, शेवटी लोक मला म्हटले साहेब पाणी बंद करा, तुम्ही उपळ्यात नाही. त्यावेळी शिवाजीराव मला दोन वेळा घेऊन गेले, इकडे पाणी जात नाही, तिकडे पाणी जात नाही, इकडे दारी जात नाही, तिकडे पाणी चढत नाही. इतका त्या माणसानं माझा घाम धरला. आणि आता मला म्हणले, वा साहेब मी तृप्त झालो, माझ्या दुष्काळी भागातल्या शेतकऱ्याच्या आता प्रत्येकाच्या शेतामध्ये, वड्यामध्ये, विहिरीमध्ये पाणी आहे, मी धन्य झालो. काय स्वार्थ शिवाजीरावचा? दुष्काळी भागाला पाण्यासाठी एवढी धडपड त्यांनी केली, काय स्वार्थ त्याच्यामध्ये होता? की त्यांच्या जमिनीचा होत्या, परंतु विलक्षण अशा प्रकारचा पाठपुरावा शिवाजीरावचा राहिला. आणि निळवंड्याचं पाणी तुम्हाला पूर्ण प्रश्नामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे आता तालुक्यातला कोणता दुष्काळ भाग राहिला असं मला वाटत नाही. मधल्या काही रस्त्याची कामं होते, प्रकल्पग्रस्त मुळा धरणाच्या काही प्रकल्पग्रस्ताचे प्रश्न आहेत, त्यासाठी त्यांचा फार प्रयत्न होता, तो आपण सोडवतोय. विद्यापीठाच्या प्रकल्पग्रस्ताचा प्रश्न आपण सोडवतोय. त्या दोन्ही कामासाठी शिवाजीरावांचा आग्रह होता. आणि मित्र, म्हणून आज आपण इथून जाणार आहात हा संकल्प घेऊन गेला पाहिजे आपल्या तालुक्यासाठी, आपल्या उद्याच्या पिढीच्या भवितव्याकरता. जे स्वप्न शिवाजीरावांनी पाहिलेलं होतं त्यासाठी त्यांनी जी धडपड केली आपल्या आयुष्यभर आयुष्यभर, त्यासाठी त्यांनी अतिशय समर्पित भावनेने काम केलं, ते ती भूमिका घेऊन तुम्हाला जायचं आहे. शंभर टक्के निवडणुका जिंकण्याचा निर्धार हाच उद्या शिवाजीरावांना खरं श्रद्धांजली ठरणार आहे. मी आपल्याला सांगतो, अक्षय दादा तुम्ही चिंता करू नका, डॉक्टर सुजय साहेब म्हणले आम्ही शंभर टक्के तुझ्या मागे खंबीरपणे उभे आहोत, तुम्ही चिंता करू नका. आणि मग मित्रो, मी अधिकचा वेळ घेत नाही. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आजच्या या सभेला शिवाजीरावांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण आलात. मी सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. परमेश्वर त्यांना उच्चतम स्थान आपल्या जवळ द्यावं, त्यांना जवळचं स्थान द्यावं, त्यांना सुखी ठेवावं. आणि या झालेल्या त्यांच्या निधनाच्यामुळे जो झालेला जो दुःखाचा आघात आहे, जो दुःख झालेला आहे, आपल्या सर्वांना झालेलं आहे, ते याच्या अक्षय झालेलं नाही. ते दुःखातून सावर सावरून पुढे जाण्याकरता परमेश्वराने आपल्या सगळ्यांना शक्ती द्यावी अशी परमेश्वराला प्रार्थना करतो. शिवाजीरावांना पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नको दादा.
पसायदान.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.